7 डिसेंबर 2025 रोजी डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालय व सोलापूर ऑर्थोपेडिक सोसायटी व Diabetic Foot Society of India यांच्यातर्फे डायबेटिक फूट सिम्पोजियम या कार्यक्रमाचे आयोजन सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर येथे करण्यात आलेले आहे. यातील आयोजक doctor Prashant Aurangabadkar, doctor Swapnil Kothadia, doctor Shrinivas Yemul, doctor Guddu Babladi तसेच डॉक्टर वैशंपायन वैद्यकीय महाविद्यालयाचे अस्थिरोग विभागाचे प्रमुख डॉक्टर सुनील हेंद्राळमठ व असोसिएट प्रोफेसर डॉक्टर गुरुनाथ वच्चे या सर्वांनी अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांना आपण सोलापूर ऑर्थोपेडिक सोसायटीचे पदाधिकारी आहे असे खोटेच भासवून कोणतेही अधिकार नसताना या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे. 2010 सालापासून सोलापूर ऑर्थोपेडिक सोसायटीचा कारभार डॉक्टर संदीप आडके हेच पाहत आहेत. तसेच या ट्रस्टमधील लाखो रुपयांचा भ्रष्टाचार त्यांनी वेळोवेळी धर्मादाय आयुक्त व विविध पोलीस तक्रारी करून चव्हाट्यावर आणलेला आहे. सध्या सहधर्मादाय आयुक्त सोलापूर यांच्याकडे वरील डॉक्टरांचा बदल अर्ज प्रलंबित असताना सुद्धा तसेच त्यांना असे कार्यक्रम करण्याची कोणतीही परवानगी अथवा त्याबद्दल पैसे गोळा करण्याची परवानगी नसताना त्यांनी 2010 सालापासून वारंवार अशा अनधिकृत कार्यक्रमाचे आयोजन करून लाखो रुपयांची अफरातफर केलेली आहे. याबाबतची तक्रार सोलापूर ऑर्थोपेडिक सोसायटीचे सचिव डॉक्टर संदीप आडके यांनी सहधर्मादाय आयुक्त सोलापूर, पोलीस आयुक्त व वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता यांच्याकडे केलेली आहे व सदर डॉक्टरांवर फसवणुकीचे गुन्हे दाखल करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी डॉक्टर संदीप आडके यांनी केलेली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.